लता वराडे, आवाज आवाज, वाशी वाशी.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा, राजसाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब आगे बढ़ो.
गजानन गजानन काळे साहेब आगे बढ़ो. Maharashtra नवनिर्माण सेनेचा, ठाकरे यांचा. सन्माननीय गजानन काळे साहेब आगे बढ़ो. गजानन
प्रकल्पग्रस्त लोकप्रतिनिधी आहे, मग राजीनामा द्या ना. इथले दोन्ही लोकप्रतिनिधी आता जागे झाले का नाही मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही बैठका घेताय.
गजानन काळे साहेब
अरे मुख्यमंत्र्यांकडे नुसत्या बैठका, त्या बैठकीला सिडको एमडी नाही, त्या बैठकीला NAVI MUMBAI महानगरपालिकेचे आयुक्त नाहीत, त्या बैठकीला कलेक्टर नाहीत.
साहेब आगे बढ़ो.
नेत्यांना जे आता स्वतः जाऊन जातात आणि सांगतात टक्के आजही राहिले. एक श्वेतपत्रिका गरजेपोटी घरं नियमित करण्याच्या संदर्भात राहता जातात. मग त्याकडे म्हणतात प्रश्न सुटला, पण आता कसं काय जातो? ही निव्वळ धुळफेक आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचा प्रकल्पग्रस्तांमध्ये या विषयाबद्दलचा उत्साह आनंद नाही. प्रकल्पग्रस्त आता यांना Maharashtra नवनिर्माण सेनेवर एकदा विश्वास दाखवा, एकदा प्रकल्प बाबा निश्चितपणे आपला भ्रमनिरास होणार नाही. ही Maharashtra नवनिर्माण सेना म्हणून माझी शाश्वती आहे. सन्मान ठोस निर्णय, एक ठोस निर्णय आम्ही निश्चितपणे प्रकल्पग्रस्तांसाठी घेऊन.
अं, आज परिवर्तन यात्रेची सुरुवात झालेली आहे. कशा प्रकारे तुम्ही बघता आणि आज देवाच्या पाय पडण्याचं काय प्रकार?
अत्यंत पुरातन असं शेकडो वर्षापूर्वीचं हे नवी मुंबईतलं जागृतेश्वर मंदिर. शिवशंभूचे आशीर्वाद घेतलेत आणि या नवी मुंबईच्या आणि नवी मुंबईकरांच्या मनातील जी सुप्त इच्छा आहे की आता एक राजकीय परिवर्तन, जसं आम्ही म्हणतो की नवी मुंबईला हवा बदल नवा आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून नवी मुंबईला बदल हवाय, त्याचं साकडं घालायला आणि तीच प्रार्थना करायला शिवशंभूकडे आम्ही आलो होतो. आणि या परिवर्तन यात्रेची सुरुवात त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांच्याकडे माथा टेकून आम्ही केलेली आहे. अनेक वर्ष शेकडो विषय आमदार, नगरसेवक, खासदार होऊन सुद्धा जे सुटले नाहीत ते Maharashtra नवनिर्माण सेनेने गेल्या काही वर्षात सोडवले. मग तो सिडको सोडत धारकांचा प्रश्न असेल, सहाशे कोटी रुपये गोरगरिबांचे वाचवले. कामगारांचा विषय असेल, दीडशे कोटी रुपये कामगारांचे आम्ही वाचवले. भावे नाट्यगृहाचा विषय असेल, सायन पनवेल हायवेचा विषय असेल, रोजगारावर आणि या तरुणा मुलांच्या रोजगारावर बोलणारा नवी मुंबईमध्ये Maharashtra नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष आहे. बाकीचे सगळे थोतांड फक्त रोजगार मेळावे घेतात. आम्ही प्रत्यक्ष सतराशे कंपन्यांना वाकवलंय आणि तिथे किमान आजच्या घडीला एक ते दोन लाख रोजगार निर्मिती होईल आणि त्याच्यात ऐंशी टक्के रोजगार हा नवी मुंबईतल्या तरुणांना मिळणार आहे.
एल आय जीची घरं सुद्धा नियमित करा. आमच्या प्रकल्पग्रस्तांची घरं तर नियमित झालीच पाहिजे, पण ज्या एल आय जी मध्ये राहणारी ग्रामीण भागातून येणारी जी मंडळी आहेत, वर्षानुवर्ष इथे राहत आहेत, उदरनिर्वाहाचं साधन नाही, कुटुंब विस्तार झालाय, मग ती नेरूळमधली असेल, बेलापूर असेल, वाशी असेल, सानपाडा असेल, घणसोली, ऐरोली, कोपरखैरणे असेल, यांची सुद्धा घरं नियमित झाली पाहिजे. यांची घरं नियमित करा म्हणून कधीही कोणी आवाज उठवला नाही एल आय जीच्या घरांसंदर्भात. असे विविध विषय घेऊन ही यात्रा सुरू होणार आहे. सगळ्या जनसामान्यांच्या मनातला जो विषय आहे तो शिक्षण, आरोग्य आणि रोजगार, आम्ही त्याला प्राधान्य दिलंय. हा याच्यावर आरोप करतोय, तो त्याच्यावर आरोप करतोय, कोणीतरी एक लाख रुपये बक्षीस जाहीर करतोय, कोणीतरी I am always safe म्हणून I S आहेत, ते म्हणतात मी याचं टेंडर बाहेर काढेन, मला श्रेय नाही मिळालं तर. आम्ही या भानगडीत पडत नाहीये. आमची परिवर्तन यात्रा मुद्दे सोडून बोलणार नाहीये. आणि या यात्रेतून आजच्या पहिल्या दिवसाला आम्ही सुरुवात करत असताना राज्य सरकारला आणि इथल्या सर्व सत्ताधारी नेत्यांना माझा सवाल आहे, आमच्या अक्षता ताईच्या गुन्हेगारांना फाशी कधी होणार आहे? महिला सुरक्षित नाही आहेत. अजूनही अक्षता ताईंच्या संदर्भात का चाल ढकल होते? अजूनही उज्ज्वल निकम साहेब किंवा तसा एक सत्तसेम वकील अजूनही का नेमला नाहीये? या प्रश्नाचं उत्तर इथल्या राज्यकर्त्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी दिलं पाहिजे. प्रकल्पग्रस्तांसाठी आम्ही काहीतरी करतोय म्हणून घाईघाईत जाऊन शासन निर्णय काढायचा, त्याच्याबद्दलचा कुठलाही उत्साह आनंद प्रकल्पग्रस्तांमध्ये नाही. अनेक त्रुटी आहे, याच्यावर सविस्तर पत्रकार परिषद घेऊन मी निश्चितपणे बोलणार आहे. पण जोपर्यंत या शासन निर्णय, असे अनेक शासन निर्णय दोन हजार आठ पासून आलेले आहेत, प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित झालेली नाही. जोपर्यंत याला श्वेतपत्रिका, एक व्हाईट पेपर येत नाही, तोपर्यंत या शासन निर्णयाला कुठलाही आधार नाही. कलेक्टर पासून महानगरपालिकेचे आयुक्त, सिडको हे नेमकं काय करणार आहे? शिक्षणाच्या फी बद्दल इथे कोणी बोलायला तयार नाहीये. पालकांचं कंबरडं मोडलेलं आहे, पण शाळांचं शासकीय ऑडिट करून फी कमी करा याबद्दल कोणी काही बोलत नाही, कारण सगळे प्रस्थापित आणि राज्यकर्त्यांच्या शाळा आहेत. हॉस्पिटल यांचे आहे, त्यामुळे हॉस्पिटलच्या दरपत्रकावर नियंत्रण आणा, दरपत्रक जाहीर करा म्हणून कोणी बोलायला तयार नाहीये. या सगळ्या विषयांवर ही परिवर्तन यात्रा या संपूर्ण बेलापूर विधानसभेत किमान एक ते दोन लाख लोकांपर्यंत आम्ही जाणार आहोत. रोज सकाळी दहा ते रात्री दहा बारा वाजेपर्यंत वाशी असेल, तुर्भे असेल, सानपाडा असेल, नेरूळ, जुईनगर, सीवूड असेल, बेलापूर असेल, या सगळ्या ठिकाणी विविध ठिकाणी विविध सभा, रॅली, पदयात्रा, बाईक रॅली, इथल्या सगळ्या बुद्धिजीवींना भेटणं. या यात्रेच्या दोन तारखेला आमचा एक कर्तव्यनामा आम्ही निश्चितपणे या आठ दिवसात नवी मुंबईकरांना काय हवंय, बेलापूर विधानसभेतल्या मंडळींना काय हवंय, या सगळ्या प्रश्नांवर एक कर्तव्यनामा दोन तारखेच्या समारोपाला आम्ही निश्चितपणे मांडणार आहोत.